Hey guys, welcome back to my YouTube channel swati Dhule vlog. मामी तिकडे गुलाबजामुन बनवत आहे. पत्ते खेळत आहेत इकडे. कुणाचा डाव आला? डाव कुणाचा आला? सानूचा का? सानू तुझा? सानूचा डाव आला तीन पत्त्यांमध्ये. भाई आणि मी खेळत नाही कारण माझे पैसे खूप हारले, त्याच्यामुळे नाही ब्लॉग बनवायचे म्हणून. मम्मीच्या डावाला आता असं वाटतंय. आई इकडे बघ मज्जा बघते, आप्पा झोपलाय. आता 11 म्हणजे 11:15 झालेत. जागरण करतोय आम्ही गणपतीचं. परदी किती पैसे झालं? परदी किती पैसे झाले? किती <laughs> हारली पैसे. बघू आता कोणचा डाव येतो. राणी जोड. दीदीचा डाव आला. मम्मीचा पैसे घेऊन ॲश करतोय. तिकडं मोठी पार्टी बसले. ओ पहिले गणपती दाखवते आमचा, म्हणजे मामांचा. हे बघा मखार कशी केले, मस्त केले ना. आम्ही ठरवलेलं का आप्पासोबत केली, म्हणजे आप्पासोबत केली, पण आप्पा पहिलेच झोपला. आम्ही कशी गेलो आता आप्पासोबत. आता सगळे पत्तेच खेळतायत. मामा गावात गेले खेळायला म्हणून मामा नाही येते. वरती कालोखी. आता पैशांचं गेलता का? पैशांचं गेलता दोघीच का? आता बघू कुणाचा डाव येतो. दस्ती सत्ती आंशू, आंशूचा डाव आला. सानू पैसे घेऊन इकडे तिकडे फिरते. कुठे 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 काय करते बघू चला ही. अरे अरे अरे, बाहेर बघा कालोख किती पडलंय. ही दोघं झोपून गेली.
थंडी पक्की पडत चालली आता. म्हणजे अजून 11च वाजलेत, 11:30 पण नाही झाले अजून. परदी पक्की लकी. त्यांचा काय चाललंय? चला, थोडीशी आपण बाहेरच बसू, यांच्यासोबत बसणं काही अर्थच नाही राहिला. झोक्यातच बसू तोपर्यंत आपण झोक्यातच बसते आता मी. गाईज, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघ भाईचं भजन. बाई पण आलेला आहे, माझ्या बसायला आलेला आहे भाई. अरे, कुठे चालला मला सोडून? भाई पण गेला होता. अरे.
दे, हे बघ, देवाला नैवेद्य दाखव आणि तो खा तू.
गाईज, आता तुम्ही पाहू शकता आमचे ते चेंडू एवढे गुलाबजामुन केलेले आहेत.
काय तर.
नैवेद्य दाखवला.
त्यांना तिला सांगते, दाखव आणि तूच खा, नाही तर तू दाखव आणि तू खा. तू मोठीस, तू नको. हे घे, नैवेद्य दाखव असा, पाया पड आणि उचल.
Okay okay.
अरे, ब्लॉग नको करू, भर आणि दे, चल. चाललो मी माझं काम करायला.
कुठे?
त्यांचं समोर.
मला वाटलं वॉशरूमलाच गेले.
दोन दोन येतील ना पुढे.
मी तर जातच नाही, मी तर तिकडे जायची, तिकडे काही पाठीमागे ना आमचा.
अरे, हा फुटलाय.
फुटला तर फुटू दे, खाशीच.
बॉल फुटलाय ग.
हा.
कुठलं?
आ हा हा हा, ती वाटी नाही आवडली का?
कोण बोला फुगलाय?
कुठं फुगले?
हे काय मी
फुगलं नाही म्हणते. या बघ, काल काल करा, मस्त झालं.
चल, खाऊ दे. मी परत एक पॅकेट बनवेन, तो मी जेवणावर ठेवेन. आता खाऊ दे, परत परत मग.
मावशी झोपली डायरेक्ट.
दोन खाल्लं.
जॅम.
ती वाटी दे मला.
कसला जाम?
जॅम.
पाक बोलतात त्याला, पाक.
जेम.
तुझा डाव कॅन्सल.
सगळ्या घेतली, मला नाही दिलं.
खाऊ दे ना. कोण आहे ना, बघून ये अजून.
अय, अजून कोण राहिलाय? कोण राहिला अजून? मला गेले तू. मला मी घेतलं एवढ्या मुश्किलशी.
का आला?
विराज दादा नको का?
ए, ऑलरेडी गोड आहे खूप आणि त्याला पाक घेऊ नका.
मी गुलाबजामुन.
रस्त्यात खूप उशीर बसून झालेला आहे माझा आता. मग आता मी आतमध्ये चालले. चला आतमध्ये बघू काय चाललंय. अजून पत्तेच चालले असतील. हा, या दोघांचं तर काय बोलायलाच नको, रस्त्यावर झोपले. अजून दावत चालले. गुलाबजामुनचं खूप भारी वास येत इथं. अजून गुलाबजामुन पण झालेलं आहे. माझी पर्स, I mean purse. आई, माझी पर्स दे. दाव कुणाचा आलेला आहे? <laughs> दीदी. आता परदी नाही, दीदी लकी वाटत. अंशा, मम्मी काढ ना घेते पैसे ना. 46 46. घे घे ये ना. शिशून माझ्याकडे येत नाही. मामीकडे जायचंय का? हा, मामी काय करते विचारायचं, म्हणजे गुलाबजामुन करते ते मला माहिती आहे, पण एकदा विचारायचं का? बस इथेच ठेवते. दोन दोन मोबाईल चार्जला लावले. हा मावशीचा मोबाईल आहे, मला खूप आवडलं. गाईस, तर दीदीने मला मोबाईल आणायला सांगितलंय घरसून. मी चालले आता मोबाईल आणायला. भीती वाटते, म्हणजे घरात गेलो भीती वाटते. घरात कालोखच आहे ना, म्हणजे लाईट बंद केले. हो. सशीची थार बघा, म्हणजे साईशाची थार बघा तिला. अजून एक 2 मिनटं थांबा, मी कडी उघडते. मोबाईल आता कुठे ठेवला दीदीने? सांग बोललो होती की रूममध्ये ठेवला आहे. एकदा रूममध्ये बघून येऊ चला. या रूममध्ये आहे का? नाही नाही नाही. दीदीचा रूम हा आहे. हे बघा, अरे रिमोट बोलते म्हणजे मोबाईल. हा दीदीचा मोबाईल घेतलेला आहे. आता आपण जाऊ शकतो. दीदी बोलली होती की लाईट बंद करून चल. झाली लाईट बंद. मोबाईल घेऊन घरी वापस. दीदीला कोणतरी व्हिडिओ दाखवायची होती मावशीला, म्हणून दीदी म्हणते की मोबाईल घेऊन ये जा.
चलो अब घर चलते हैं. <laughs> दीदीला एकदा मोबाईल देते आणि जे काय आहे ते करते. आता मामीकडे चला. ही काय करते? ओय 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 बाय, ओय बाय, ओय बाय. असा उघडतो दरवाजा असं. ही बघा. आता आई पण झोपायला गेली, आम्ही जागरण करू. आता सध्या काय करू?
असं जर केलं झालं तर मी तुझा मांडून तू माझा माणूस लावला.
यांचं डाव बघू, यांचं डाव बघू एक. आईला परिधी जिंकली, परिधी जिंकली. बाई, एकदा तू पण खेळला. अरे, एवढे पैसे असून काय फायदा? हा, व्हायला नाही केलं. अंशूला काय टेन्शन नाही, कारण अंशूची मम्मी तिकडे डावाला बसले. जिंकून येईल पैसे आणि अंशूला देईल. काय अंशू? बघा सगळं किती जिंकले. मावशीचं माहिती नाही, मावशीचं पण नाही माहिती.